नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता आपण ओझर्डे गावामध्ये आहोत. खरं तर एवढं सकाळी येण्याचं कारण म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काकड आरती ही चालू चालू असते आणि त्या काकड आरतीसाठी गावातले सर्व जी लोक असतात, लहानांपासून ते थोरांपर्यंत सर्वच लोक मंदिरामध्ये जमतात आणि तो जो एक उत्सव असतो तो उत्सव असे नेत्रदीपक असा उत्सव त्या ठिकाणी होत असतो. आता आपण ओझर्डे गावामध्ये आहोत आणि ओझर्डे गावामध्ये सुद्धा अशाच प्रकारची गेल्या अनेक शतकांपासूनची ही परंपरा ह्या गावाने जपलेली आहे आणि सर्व म्हणजे अगदी छो- लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वच लोक या ठिकाणी सकाळी अ, पहाटे चार वाजता जमतात आणि पहाटे चार वाजल्यापासून ते सकाळी आठ वाजेपर्यंत हा नेत्रदीपक असा सोहळा या ठिकाणी संपन्न होत असतो. नक्की ती परंपरा किती वर्षापासूनची आहे आणि एकंदरीत तो जो सोहळा होत असताना अ, त्यांच्या मनात त्यांच्या मनातल्या काय भावना आहेत ह्या जाणून घेण्यासाठी आपण या जे ग्रामस्थ आहेत त्या ग्रामस्थ आपण भेटणार आहोत.
ही काकडा आरतीची परंपरा साधारण शंभर वर्षाच्या पूर्वीपासून म्हणजे पूर्वीच्या काळापासूनच चालू आहे. साधारणतः आमचे जुन्या लोकांपासून ते आता नवीन पिढीपर्यंत ही परंपरा चालू आहे. साधारणतः सकाळी चार वाजता काकडा चालू होतो आणि एक आठ वाजेस्तोवर काकडा सुरू राहतो. यामध्ये लहानपासून थोरांपर्यंत महिला सर्वांचा अतिशय उत्साहात सर्वजण मिळून एक काकड्यासाठी येत असतात आणि प्रत्येकाची एक चार पाच लोकांची दर दिवसाला एक बारी म्हणून पुकारली जाते व ते त्याचा विधी पूर्ण करतात. हा काकडा महिनाभर बरोबर चालतो आणि शेवटला काल्याचा कार्यक्रम होतो आणि त्याची समाप्ती होते. हो.
अच्छा काका, काय सांगाल तुम्ही एकंदरीत हा जो सोहळा होत असताना काय मनामध्ये भावना असतात आणि काय त्याबद्दल सांगाल तुम्ही?
गावचा आनंद आहे हा एक परंपराही चालत आलेली आहे आणि बऱ्याच वर्षापासून आमच्या ह्या गावचा काला कार्यक्रम चालूच असतो. जवळजवळ एकोणीसशे शहात्तरला हा काकडा का काला चालू झाला आमचा. जवळ कमीत कमी शे दीडशे माणूस आमचा सकाळचं पहाटे काकड्याला इथं उपस्थित राहतो. प्रत्येक वेळेस महाप्रसाद इथं आमचा सकाळचा चालू असतो आणि ह्या प्रसादामुळे अनेक लोक इथं धार्मिक पंथातून येतात आणि अगदी आनंद वाटतो. परंपरा ही आम्ही चालू ठेवलेली आहे आतापर्यंत.
ही जी ही जी दीडशे दोनशे लोक जी जमतात तर त्यांना काय स्पेशल सांगावं लागतं का स्वयं स्प- स्प- प्रेरणेने ते जमा होतात, काय होतं?
कुठलाही काही सांगायला नाही लागत, फक्त पहाटे साडेतीनला चारला का एकदा स्पीकर लावला की गावातली लोक लगेच सगळे जागळे होणार आणि इथं मंदिरामध्ये सर्व पहाटे पाचला इथं हजर राहणार, महिला मंडळासहित येणार.
अच्छा,
एवढा मोठा आनंद आहे आमच्या गावामध्ये.
बर बर.
हो, लय मोठा शोक सोहळा चालतो.
अं, मी आपण मी ह्यांच्याकडे जाणार आहे अं, इकडनं. अं, काका, आपल्या गावामध्ये भजनी भारूड मंडळ सुद्धा आहे आणि त्याची परंपरा आपल्या गावाला अनेक वर्षापासून आहे आणि हा सगळा भक्तिमय वातावरणामध्ये खरं तर ओझर्डे गाव हे नेहमीच आपण असताना बघित असतो. काय सांगाल तुमच्या एकंदरीत भजनी भारुडाबद्दल?
हे भजन मंडळ एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये चालू झाले.
तुम्ही सुद्धा काम करता.
आम्ही त्याचमध्ये काम करतो आहे. कमीत कमी आता पंचावन्न वर्ष झालेले आहे, पंचावन्न वर्ष चालू आहे, अजून चालूच आहे. आनंदाने सगळं प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये झालेले, प्रत्येक तालुक्यात झाले, गावोन गाव घेतलेलं आहे. तेरा चौदा जिल्ह्यामध्ये हे चालूच आहे.
आपल्यासोबत तानाजी दादा पडवळ सुद्धा आपल्यासोबत आहेत. दादा, मला एक प्रश्न विचारायचा आहे की गेल्या अनेक वर्षापासून हे जे मंदिराचं काम आहे ते रखडलेल्या अवस्थेमध्ये आहे. काम हळूहळू होतं, कारण की आम्ही गेल्या वर्षी सुद्धा तुमच्याकडे आलो होतो, त्यावेळेस सुद्धा शेणाने सारवलेलीच या ठिकाणी सगळं जो परिसर आहे तो होता आणि एकंदरीत अजून त्याच कंडिशनमध्ये आहे. कुठपर्यंत पाठपुरावा केला आणि काय आपली अपेक्षा?
काय आमच्या गावाची लोकसंख्या थोडी कमी आहे आणि त्यातून सगळे रोजगार म्हणजे कोण नोकरीला जातं, कोण दूध व्यवसायात असतंय, असे छोटे मोठे कामगार आमचे करून वर्गणी आम्ही तयार करून हे मंदिराचं काम चालू केलं आहे. आम्हाला राजकीय लोकांनी सुद्धा मदत केलेली आहे या मंदिरासाठी, त्यांचाही आम्ही आभार व्यक्त करतो. बरं, ह्या गावाचं बजेट दोन कोटीचं असल्यामुळं मंदिराचं काम आतापर्यंत आमचं थांबलेलं आहे. आतापर्यंत आमचं सव्वा कोटीपर्यंत हे काम पूर्ण झालं आहे. अजून आम्हाला पंच्याहत्तर ऐंशी लाखाची गरज आहे. आमच्या माझी माझी सगळ्या कार्यकर्त्यांना आणि सगळ्या पक्षातल्या लोकांना विनंती राहील की आमचा हा शेवट ह्या वर्षी करायची इच्छा आहे आमची. व ह्या दोन चार महिन्यात हे मंदिर पूर्ण करायचं आहे. आणि आमच्या भैरवनाथाची एक जागा आहे, देवस्थान जागा, ती आमच्या गावाच्या आता दोन तीन मिटिंग झाली आहेत की ती जागा सुद्धा भाड्याने द्यायची आहे. आणि भाड्याला दिल्यानंतर जो घेणारा माणूस आहे त्यांनी शब्द दिला आहे की तुम्ही आम्हाला भाड्याने तत्व दिली तर हे मंदिर मी लवकर पूर्ण करीन. आमची एकच इच्छा आहे. आणि आता एक मारुती मंदिराचं आमचं काम पूर्ण झालंय, तिथे आम्हाला एक मोठं व्यायामशाळा तयार करायची आहे. बरं, हे कामच आमचं थांबल्यामुळं आमच्या पुढल्या ज्या विचार आहेत ते थोडे आखाडले थांबल्यात. आणि मी पहिल्यांदा की शेतातला माणूस आहे, इथं माझ्या गावात एक कुस्ती पैलवान व्हावा आणि मातीत मल्ले मल्ल हे महाराष्ट्रामध्ये जावा, ही माझी विनंती आहे.
तर अशा पद्धतीने आपण बघितलं की हे जे ओझर्डे गाव आहे, म्हणजे मला वाटते की आपण ज्या ठिकाणी उभे आहोत इथं जर उभं राहून जर आपण समोर जर बघितलं तर सूर्याची किरण थेट आपल्या मंदिरात पोहोचतात. इतकं सुंदर आणि भक्तिमय वातावरण आपल्याला सकाळचं पाहायला मिळतं. आणि अशा ह्या गावामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून हे मंदिर खरं तर रखडलेल्या अवस्थेत, परंतु त्यांचं म्हणणं आहे की काम चालूच आहे. आमचं बजेट दोन कोटीचं आहे, आतापर्यंत सव्वा कोटीपर्यंत काम पूर्णत्वाला गेलेलं आहे. अजून काही आम्हाला पैशाची गरज आहे, ती गरज आम आम्ही आमच्या लोकवर्गणीतून करत असतो किंवा लोकप्रतिनिधींकडून आम्ही तशा प्रकारची मागणी करतोय.
ही सगळी जी मागणी आहे ही लोकप्रतिनिधीपर्यंत पोहोचेलच आणि त्यांनीही त्यांना मदत करावी अशी आपण त्यांच्या अ, यांच्यातर्फे त्यांची इच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. जर बघितलं तर ह्या गावामध्ये भरपूर मंदिरं आहेत. हनुमान मंदिर असेल, अ, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असेल, गणपतीचं मंदिर असेल, त्यानंतर काळभैरवचं मंदिर असेल, अशी अनेक मंदिरं ह्या गावामध्ये आपल्याला बघायला मिळतात. काही अ, व- डोंगरावरती ही मंदिर आहे. म्हणजे हे गाव पूर्णपणे भक्तिमय वातावरणातच अ, पूर्ण वावरत असताना आपल्याला पाहायला मिळतंय. आणि सकाळी सकाळी म्हणजे चार वाजता कोणत्याही प्रकारचे अलार्म न देता, कोणत्याही प्रकारचा अ, म- म- त्यांच्यापर्यंत तो मेसेज न जाता लोक दीडशे ते दोनशे लोक सकाळी या ठिकाणी उपस्थित असतात. ही खरं तर खूप मोठी गोष्ट आहे. सह्याद्री वार्तासाठी सुभाष भोतेसोबत मी प्रफुल्ल, ओझर्डे गाव.